अमूर्त पूजेची फुलं स्वामी माधवानंद यांच्या पुस्तकातील अंश आता ऐकूया. अभिवाचन केले सुनील शिनखेडे यांनी.
वंदे गुरूणां चरणारविंदे. संदर्शित स्वात्मसुखावबोधे जनस्य जांगुलिकायमाने संसार हालाहल मोह शांतये.
गुरु शिष्य संबंध. शाळेच्या वार्षिक परीक्षेच्या निकालाच्या प्रगती पुस्तकात वरील गुणवत्ता लक्षात घेऊन वरच्या इयत्तेत घातला आहे, घातली आहे किंवा नाही असा शेरा असायचा. नापास मुलांना त्याच वर्गात पुन्हा जावं लागायचं. त्या वर्गाला शिकवणारे शिक्षक जरी पुन्हा त्याच वर्गात जात असले तरी ते नापास म्हणून जात नसतात, तर स्वतः केव्हाच पास होऊन मुलांना पास व्हायला मदत करायला जात असतात. संतांचं असंच असतं. अर्भकाचे साठी पंते हाती धरिली पाटी, तैसे संत जगी क्रिया करुनी दाविती अंगी. काही परीक्षा फार कठीण असतात, त्यात पास होणाऱ्यांचं प्रमाण अगदी कमी असतं. ईश्वराला जाणण्याच्या परीक्षेला बसण्याकडे हजारो माणसात एखादा वळतो आणि त्यात उत्तीर्ण होण्याचा प्रयत्न करणाऱ्यांपैकी क्वचित एखादा पार होतो असं गीतेत म्हटलंय. जिद्दी आणि उत्साही माणसाच्या मनात येतं की हा जो एखादाच प्रयत्नांनी उत्तीर्ण होतो तो मीच का होऊ नये? प्रयत्न करायची आणि प्रयत्न कसा करायचा ते शिकण्याची माझी तयारी आहे असं म्हणणारा आणि करणारा तो सत्शिष्य, आणि त्याला ईश्वरीय ज्ञानप्राप्तीचा प्रयत्न कसा करायचा ते शिकवणारा तो सद्गुरू. सर्व संत हे आपले गुरुच, पण त्यातल्या ज्या संतांकडून आपण ज्ञानाचा उपदेश आणि उपासनेचं मार्गदर्शन घेतो ते आपले सद्गुरू. सर्वांचा मध्यवर्ती मार्ग खरं तर सारखाच असतो. ईश्वराचं अनुसंधान करा आणि त्याच्याशी एकरूपता अनुभवा. स्वतःची प्रकृती आणि यासाठी सुयोग्य करण्याचे उपाय आणि साधना पद्धती गुरु सांगत असतात. त्या सांगण्यामागचं प्रेम, आत्मीयता शिष्याला प्रेरणा देऊन हलवत असतात. पुढं स्वामी विवेकानंद झालेले नरेंद्रनाथ यांना एक दिवस रामकृष्ण म्हणाले, माझं ऐकायचं नसेल तर येतोस कशाला? त्यावर नरेंद्रनाथ म्हणाले, तुमची ओढ वाटते म्हणून पाहायला येतो, ऐकायला थोडंच येतो. असं ते म्हणाले तरी रामकृष्णांच्या प्रेमापुढं त्यांचं काही चाललं नाही. अभ्यास आणि साधना करूनच ते स्वामी विवेकानंद झाले. गुरु शिष्य संबंधांचा उद्देश ज्ञान हा असतो, पण माध्यम प्रेमासह साधना हे असतं.
अमूर्त पूजेची फुलं स्वामी माधवानंद यांच्या पुस्तकातील अंश आत्ता आपण ऐकले. अभिवाचन केलं सुनील शिनखेडे यांनी.